नमस्कार, मी डॉक्टर शारदा, Durvankur Ayurved आणि फर्टिलिटी सेंटरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्या पुण्याच्या वाघोली सेंटरमध्ये आलेली आहे आणि आज माझी पेशंट अर्चना जेधे हिच्या दोन्ही फॅलोपियन ट्यूब, ही तुम्ही रिपोर्ट बघा, blockage of bilateral fallopian tubes at fimbrial end. दोन्ही फिम्ब्रियल फॅलोपियन ट्यूब ह्या फिम्ब्रियल एंडला ब्लॉक होत्या आणि अशा वेळेला आपण ॲलोपॅथिक शास्त्रानुसार लॅप्रोस्कोपी जरी केली तरी फिम्ब्रियल एंडचे ब्लॉकेजेस निघत नाही आणि पेशंटला IVF करावं लागतं. तर अर्चना, तुला आपल्याकडे येण्याआधी काय सल्ला दिला होता डॉक्टरांनी?
मला डॉक्टरांनी सांगितलं होतं दोन्ही ट्युबा ब्लॉकेज आहे, तर तुम्ही लॅप्रोस्कोपी करून घ्या, त्याच्यासाठी तुम्हाला खर्चही एवढा येईल आणि म्हणजे प्रॉपर तुम्हाला एका आठवडाभर बेड रेस्ट करायला लागेल, त्रास होईल. पहिले तुमचं नाव वगैरे पाहिलं, तुमचं सगळं म्हणजे पेशंट पाहिले ज्यांचे म्हणजे मी यूट्यूबवर तुमचे सगळे व्हिडिओ पाहिले, त्याच्यात मला समजलं की खूप जणांना म्हणजे ज्यांना नाही मूल त्यांना संतती प्राप्त झालेली आहे एवढ्या वर्षांनी. मग मी विचार केला, मी तुमच्याकडे आले आणि आज माझं दोन्ही ट्यूब ब्लॉकेज होते ते सगळे सॉल्व्ह झालं आहे, सगळे क्लिअर आहेत. त्यामुळे मी तर खूप म्हणजे आभार मानते तुमचे. एकदम मला असं वाटतं देवाला तर आपण पाहिलेलं नाही, पण मला असं वाटतं मी देवाच्या रूपात तुम्हाला पाहिलेलं आहे.
हो, तुझ्या भावना मी खूप समजू शकते, कारण खरंच
म्हणजे डॉक्टरांना आम्ही देव म्हणूनच स्वीकारतो. असं म्हणजे डॉक्टरांकडे गेलं की असं वाटतं खरंच आपलं आता इथं आपण आलो ना, मला निवांत आज मी खूप म्हणजे मला खूप म्हणजे आनंद झाला आहे की एवढं वाटतं की खरंच मॅडम तुमच्यासारखं ग्रेट कोणीच नाही असं म्हणाल मी. जे कोणी असेल त्यांना कोणाला म्हणजे संतती प्राप्त करायची असेल किंवा कोणाला मूल पाहिजे असेल तर त्यांनी मॅडमच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि मॅडमच्याकडे ट्रीटमेंट सुरू करा. मी तर हे सांगेल, माझ्या कुणी असेल जवळचं तर मी त्यांनाही तुमचाच मेसेज.
म्हणजे तुला वाटलं होतं का उत्तर बस्ती आणि पंचकर्मातनं ट्यूब ओपन होतील आपल्या?
हां, नाही मला वाटलं सुद्धा नाही. मी म्हटलं हे काय आता औषध घेतायत आणि सोडतायत ते बी 3-4 दिवस, पण त्या औषधाचा तर काहीतरी चमत्कारच झाला मला असं म्हणायचं.
हो हो. ते कारण मी स्वतः बनवलेली आहे, त्याचं संशोधन केलेले आहे, त्याच्यामध्ये मी आयुष्याचे 10-15 वर्ष घातली आहेत.
स्वतः बनवलेले आहेत. आणि
आज त्याच्यामुळे समाजासाठी ती सगळी औषधं उपयोगी पडतायत.
नाही ते औषध तुम्ही म्हणजे जे आपण उत्तरबस्ती केली ना ते तर औषध आहेत, पण प्लस तुम्ही जे डेली मेडिसिन देतात ते सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे.
हो हो.
मला थोडंसं बॅक पेन होतं तेव्हा तुम्ही मला एक मेडिसिन चेंज करून त्यांनी एकदम क्लिअर झालं.
हो हो.
म्हणजे मी म्हणते तुमच्या औषधालाही तोड नाही आणि तुमच्या माइंडला पण बिलकुल तोड नाही.
विधाला.
खरंच खूप ग्रेट आहात तुम्ही. मी तर म्हणते तुम्ही मला देवासारखेच भेटलं, एवढं त्याच्यापेक्षा मी तर देवच मानते, बाकी काही सांगू शकत नाही.
आता अर्चनाला एक पहिली मुलगी आहे, त्यानंतर तिला सेकंडरी इन्फर्टिलिटी बसली आणि सेकंडरी इन्फर्टिलिटीमध्ये फिम्ब्रिल एंड ब्लॉक असल्यामुळे IVF करण्याचा सल्ला दिला, परंतु ती आपल्याकडे आली आणि आज तिच्या दोन्ही ट्यूब ओपन आहेत. याबद्दल तुझं खूप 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 अभिनंदन.
खूप छान, खूप खूप तुमचेच मी तर ग्रेट.
अरे आणि आता अर्चनाचं लो AMH आहे, आता आपल्याला त्याच्यावर काम करायचं आहे, परंतु त्यासाठीही आपण तिचं शुद्धीकरण केलेलं आहे आणि आता बाळ राहण्याची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. तर खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि इतर लोकांना तू काय सल्ला देशील?
मी सल्ला तर देईल की तुम्ही ना आयुर्वेदिक दुर्वांकूरमध्येच यायला पाहिजे आणि तिथं आयुर्वेदिक पद्धतीनेच ट्रीटमेंट सुरू करायला पाहिजे. कारण की IVF, laparoscopy म्हणजे म्हणजे एक लेडीजला, स्त्रीला किती म्हणजे शरीराला ते वेदना आहेत ना, मेडिसिन एवढे हार्ड असतात, एवढा त्रास होतो.
हो हो हो.
आयुर्वेदिकचं मला काहीच वाटलं नाही. म्हणजे असं मी इझिली, आपण सर्दी डोकं कसं दुखतं आपण हॉस्पिटलमध्ये, तसं मी आले, मला कुठला त्रास झाला नाही, उत्तर बस्तीला त्रास नाही, मेडिसिन पण सगळे व्यवस्थित घेतले आणि मेडिसिन तर कमालचेच आहेत.
हां.
मी तर एवढं सांगाल, खूपच भारी आहेत.
हो, मला आणि आम्हालाही त्यातच समाधान आहे. आणि मला त्यात स्पेशली की मी कोणाच्या तरी समाजासाठी मी उपयोगी पडते आणि खरं तर डॉक्टरचं तेच समाधान असतं.
नाही, पण एक जास्त तर तुमचं, मी तर म्हणते काम समाजसेवा जास्त आहे.
हो.
एवढे सगळे 12,000 मुलांना तुम्ही सगळ्यांना, म्हणजे मुलं झाले एवढ्या सगळ्या लोकांना संतती, त्यांचे तर किती म्हणजे भारी दुवा आहे ना.
हो.
मी तर तेच म्हणेल, देव तुम्हाला खूप यशाच्या शिखरावर चढो आणि खूप खूप म्हणजे त्याच्यात तुमचे काय स्वप्न असेल ते सगळे कंप्लीट हो.
खरंय खरंय. हो. खूप खूप धन्यवाद Archana. Thank you so much.
Thank you.